आरतीला सुरुवात करत आहोत. जय बाळूमामा. मंगल गणपती बाप्पा मोरया. बोला बोला बाळूमामाच्या नावाने. करता वर्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. वांगे सुंदर उटशेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळाची. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापूर्ती. जय देव जय देव. रत्न कशित गौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजुन पुरे चरणी गादर्या. देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना. ताश्रमाचा वटपाये सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्ष वरवंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मा प्रेमान कामरणापूर्ती. जय देव जय देव. योगी 28 विटवरी उभा, वामांगी रखमाई दिस दिव्य शोभा. पुंडलिका भेटी परब्रह्मा लेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा गर ठेवून गटी, कासे पीतांबर कस्तूर लाटी. देव सुरवर नित्य ते भेटे, गरुड हनुमंत पुढे उभे राहते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनादन क्षेत्रबाळा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी ते राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावी जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कृवंड्या येते, चंद्रभागेमध्ये सोडून या देते. दिंड्या पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा घेते. देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तजन येते व संत येते, चंद्रभागेमध्ये स्नान जे करते. दर्शन हेळा मात्र त्या होय मुक्ती, केशवाची नामदेव भावे ओवाळते. जय देव जय देव जय पांडुरंगा, रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. सन 1892 सालात अकोळ गावी अवतरले संत, सत्यव्वा माता न माय पातात आशीर्वाद बाळा देती प्रसिद्ध. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. जय देव जय देव. कन्या औषधी व्याधी जर्जरा, दिले भूमी जल पुत्र निदारा. भक्तांबोधसी रागाचे भरा, भंडाऱ्याचा महिमा मोठा गुरुवरा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. कधी चुकेना अश्विन वारी, पांडुरंगा चरणी लीन या स्वारी. श्री महालक्ष्मी ज्योतिबागिरी, गुरूंच्या दर्शने सांगता करी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा. वरुणा वर्ष विराम दुर्दुष्काळी, मेघाना मजाव भंडाऱ्या वेळी. नदी दुभंगो न दिली वाटुली, राम रहीम तू श्रीकृष्ण गवळी. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव चरणी प्रेमा.
वरुणा वर्ष विराम दुष्काळी, मेघांना मज्जाव भंडाऱ्या वेळी, नदी दुभंगून दिली वाटोली. राम रहीम तो जन्मामी आधीपासून, पेटेल झाडे अंतेचा क्षण, मामा सांगते भक्तांची गुण, करतो संकटे भक्त रक्षण. जय देव जय देव जय बाळूमामा, आरती करतो तवचरणी प्रेमा. उच्च नीच भेद भाव विसरा, मानवाची एक पंगत करा. बाळू मामाचा सांगे भंडारा, सत्यम शिवसुंदरम झेंडा उभारा. जय देव जय देव जय बाळू मामा, आरती करतो तव. राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत बाळूमामा महाराज की जय, गुरुमुळे महाराज की जय. चांगलं आई आई तुळजा भवानी माता की जय, बोल बजरंग बली की जय. विठ्ठल बिरदेवाच्या नावाने चांगभले, ज्योतिबाच्या नावाने चांगभले, काळूबाईच्या नावाने चांगभले, भैरवनाथाच्या नावाने चांगभले. बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगभले, चांगभले बोला चांगभले. कुर्बानाथाच्या नावाने चांगभले, बाळूमामाच्या नावाने चांगभले. जय बाळूमामा, जय हलसिद्धनाथ, जय बाळूमामा, जय श्रीराम.